मित्रांनो, आज आपल्या आयुष्यात जसं आहे ते आपल्याला काल केलेल्या कष्टांचा परिणाम आहे आणि आपला उद्या कसा असेल ते आज आपण काय करतो यावर अवलंबून आहे. म्हणूनच म्हणतात, तुमच्या उद्यासाठी आज कठोर परिश्रम करा. सागर नावाचा एक मुलगा होता. त्याचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. आई कामाला जायची, वडील छोटे दुकान चालवायचे. सागरचे मित्र फिरायला जात, मोबाईलवर गेम खेळत, सिनेमा बघायला, फिरायला जात. सागरलाही इच्छा व्हायची, पण तो स्वतःला थांबवायचा. तो स्वतःला म्हणायचा, माझा वेळ मौल्यवान आहे, मी माझ्या उद्यासाठी कठोर परिश्रम करणार. रोज 10-12 तास अभ्यास, नोट्स तयार करणं, प्रश्नपत्रिका सोडवणं तो सातत्याने करत राहिला. त्याच्या मेहनतीचा परिणाम, त्याला मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. आई वडिलांचे डोळे भरून आले. लोक म्हणाले, सागर भाग्यवान आहे. पण खरं काय होतं? तो भाग्यवान नव्हता, तो मेहनतीवान होता. प्रिया नावाची एक मुलगी होती. तिचं स्वप्न होतं धावपटू बनायचं. लोक हसायचे, मुली धावपटू होत नाहीत, वेळ वाया घालवू नकोस. पण प्रियाला माहीत नव्हतं, आज केलेली मेहनतच उद्या मैदानात यश देणार आहे. ती रोज सकाळी 5 वाजता उठून सराव करायची. पाऊस असो, ऊन असो, ती थांबत नसे. इतर लोक झोपलेले असताना ती धावत असे. वर्षानंतर राज्यस्तरीय स्पर्धेत तिने सुवर्णपदक जिंकले. मंचावर उभी राहून ती म्हणाली, हे पदक मला आजच्या घामांमुळे मिळालंय, कारण मी माझ्या उद्यासाठी कठोर परिश्रम केले. मित्रांनो, आज केलेल्या सरावामुळे खेळाडू उद्या चमकतो. आज केलेली बचत उद्या संपत्ती बनते. आज केलेली चांगली कृती उद्या मान सन्मान बनते. आळस केला तर उद्या हात रिकामे राहतील, पण आज मेहनत केली तर उद्या हातात विजय असेल. लक्षात ठेवा, तुमचा उद्या आजच्या कष्टांवर उभा आहे. उद्या फक्त त्यांचाच आहे जे आज झगडतात. म्हणून आज स्वतःला विचारा, मी माझ्या उद्यासाठी आज पुरेसा कठोर परिश्रम करतोय का? जर उत्तर हो असेल तर तुमचं भविष्य नक्की उज्ज्वल आहे आणि जर उत्तर नाही असेल तर आजच बदलायला सुरुवात करा. कारण तुमच्या उद्यासाठी कठोर परिश्रम करा, कारण कालचा दिवस बदलता येत नाही. आजचा दिवस तुमच्या हातात आहे आणि उद्याचा दिवस आजच्या घामानेच घडणार आहे.